हॅलो मंत्री महोदय बोलतो ना जाधव साहेब हा बोलतो बोलतो जाधव साहेब मी म्हणलं आता हमला झाला बोलतो आपण ते मी पाटील बोलतो रमेश पाटील कुठून संभाजीनगर हा बोला म्हणलं हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर नाही होईल होईल ना आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण होती तर टाकल्या सांगा ना आक्रमण करायला तिथं आता नाही तर एखादं सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणून आठ दिवस देश हातामध्ये फक्त मंत्रीपद त्यांना तुम्ही पैसे तुम्ही करू शकत नाही काही तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही तुम्ही पैसे काय सगळे निघते फक्त मंत्रीपद ते का हा हॅलो दुसरं काय करणार तुम्ही का बर हमला करत नाही करा ना मंग मंत्री तुम्ही सांगत नाही निरोप दे माझा आम्ही शहा बर निरोप देतो तुमचा बिलकुल द्या बिलकुल द्या आणि हमला झाला पाहिजे होईल होईल ऐका ना जरा हमला इतका सोपा विषय नाही सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करायचं अरे ऐका ना तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला येतो आम्ही बी कट्टर शिवसेने बाळासाहेबांचे समजलं का शिवसेने अरे बघते मी देश बघते गल्लीतलं भांडण आहे का कोणतं गल्ली अरे त्या पाकिस्तान जवळ बी अनुवस्त्रे मग उद्या जर त्यानं भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मिळत लोक काय म्हणतील काम करा साहेब त्यांना मारून टाका आपण मरून जाऊ संपून जाऊ त्यांचा विषय आपला पण त्याला औरंगाबाद मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथे जा ना बंदूक लायसन ना मला तुमच्या पाहिजे आधी काय नाही का लायसन करून काही थोडी मी तुम्ही सांगा ना तुम्ही करा ना मग तुमच्या हातात सत्ता आहे ना होईल होईल ते मग तुम्ही मला कसं म्हणजे अंदिंग